सर नमस्कार. मारुती कदम यांनी आपल्या पोलीस स्टेशनला हनी ट्रॅप संदर्भामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. सर, नेमकी वस्तुस्थिती काय आहे आणि गुन्हा किती तारखेला दाखल झालाय, त्याचा क्रमांक काय आहे?
मारुती मनोहर कदम यांनी 15/5/2025 रोजी ओतूर पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केलेला आहे. त्यात आरोपी आहेत विजय फलके, त्यांची पत्नी, त्यांची अल्पवयीन मुलगी आणि विजय फलके यांच्यासोबतचा एक अनोळखी इसम. त्याची त्यांनी तक्रार अशी दिलेली आहे की विजय फलके, त्यांची पत्नी, त्यांची अल्पवयीन मुलगी आणि त्यांच्यासोबतचा एक अनोळखी इसम यांनी गुन्ह्याचा कट रचून त्यांना पोक्सोच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन पोक्सोचा गुन्हा तुमच्या विरुद्ध दाखल झाला तर तुम्हाला जामीन होणार नाही अशी भीती घातली, तसेच बदनामी करण्याची धमकी दिली आणि जर हे प्रकरण जर मिटवायचे असेल तर 2 करोड रुपयाची मागणी केली. आणि दिनांक 14/5/2025 रोजी सायंकाळी 05 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी जे आहेत मनोहर मारुती कदम यांच्या खामुंडी येथील राहत्या घरी विजय फलके आणि त्याच्यासोबतचा एक अनोळखी इसम यांनी येऊन प्रत्येकी 50 लाख रुपयाचे 3 चेक असे 1.5 करोड रुपयाचे रकमेचे 3 चेक घेतलेले आहेत आणि त्यांच्याकडे ते वारंवार 50 लाख रुपयाची मागणी करत आहेत. अशा त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून ओतूर पोलीस स्टेशनला दिनांक 15/5/2025 रोजी भारतीय न्यायसंहिता कलम 61(2), 308(2), 308(3), 3(5) अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
सर, फलके कुटुंबाचं म्हणणं असं आहे की ओतूर पोलीस स्टेशन आमची तक्रार दाखल करून घेत नाही.
त्यांची देखील आम्ही तक्रार दाखल करायला तयार आहोत. त्यांनी आमच्याकडे कधी पण यावं, त्यांची जी काही तक्रार असेल दाखल केली जाईल आणि तपासात जे निष्पन्न होईल त्याचा अहवाल माननीय न्यायालयाला पाठवण्यात येईल.